इथं जामर कुठे आहेत रे बा? जामर, जामर कुठे आहेत? 900 रुपये घेतले. जामर कुठे आहेत? जामर. नेट तर फुल चालू राहिलं. इथं जामर कुठे आहेत रे बा? जामर, जामर कुठे आहेत? 900 रुपये घेतले. जामर कुठे आहेत? जामर. नेट तर फुल चालू राहिलं.
मृदा व जलसंधारण विभाग WCDच्या पेपरमध्ये अमरावती येथे ड्रीम्स लँड सेंटरवर कॉपीचा प्रकार झालेला आहे. हा जो काय प्रकार बघून विद्यार्थ्यांनी गोंधळ घालायला सुरुवात केली, तर संबंधित अधिकाऱ्याने जी काही कॉपी लिहून दिली होती तो कागद पूर्णपणे फाडून टाकत पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला, परंतु विद्यार्थ्यांनी पुरावा नष्ट करण्याचा जो प्रयत्न अधिकाऱ्याचा होता तो हाणून पाडलेला आहे. तुम्ही फोटो बघू शकता. ओके, कशा प्रकारे सिक्वेन्स वाईज उत्तरे लिहून दिलेले आहेत. ओके, जी काय शासनाने याची गंभीर दखल घेऊन जी काही TCS आहे, जे केंद्र आहे, याच्यावर जी काही कारवाई आहे करण्यात यावी आणि शासनानं येथून पुढे जे काय होणारे जे काही एक्झाम आहेत त्या सर्वच्या सर्व एक्झाम ऑफलाईन पद्धतीने घेण्यात याव्या अशी शासनाला विनंती आहे. कारण की TCSवरचा IBPSवरचा जो काय विश्वास आहे तो विश्वास विद्यार्थ्यांचा राहिलेला नाही आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांनी काय करावं की ऑफलाईन ज्या काही सर्व एक्झाम आहेत त्या ऑफलाईन पद्धतीने घेण्यात याव्या. ओके, जेणेकरून विद्यार्थ्यांचं काय होईल, जे काय प्रामाणिक विद्यार्थ्यांच्या जो काय अन्याय होणार नाही. या प्रकरणामध्ये 3 जणांना अटक झालेली आहे, त्यांच्यावरती कोणती कारवाई शासन करणार ते आपल्याला बघावं लागेल. आणि विद्यार्थ्यांची जी मागणी आहे की सर्व ज्या परीक्षा आहेत त्या MPSCकडे देण्यात याव्या आणि ऑफलाईन पद्धतीने परीक्षा घेण्यात याव्या एकाच वेळेला, जेणेकरून विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही किंवा हा जो काही घोटाळा आहे तो होणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, ओके, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. ओके, व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त मुलांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. विद्यार्थ्यांना Maharashtra police, railway police, jail police, राज्य राखीव police, excise police, driver police, bandsman police. तर विद्यार्थी मित्रांनो, पोलीस खात्यामध्ये जायचं असेल, ज्या विद्यार्थ्यांना लेखी पेपर काढायचा असेल तर लेखीचा कमीत कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करायचा असेल, याच वर्षी भरती व्हायचं असेल, त्या विद्यार्थ्यांसाठी लेखीसाठी फेमस असणारा क्लास आहे. लेखीची 100% हमी देणारा क्लास आहे. येथे तुम्हाला लेखीबरोबर फिजिकलचं परिपूर्ण मार्गदर्शन दिलं जातं. अत्यंत कमी फीमध्ये 100% रिझल्ट देणारी संस्था आहे. विद्यार्थी मित्रांनो, खालील दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून माहिती घ्यायची आहे तुम्हाला आणि पोलीस बनण्याचं स्वप्न विद्यार्थी मित्रांनो तुमचं साकार होणार आहे. ओके, त्यामुळं जो काही नंबर आहे, कोल्हापूरमध्ये क्लास आहे विद्यार्थी मित्रांनो, लेखीसाठी फेमस आहे. अत्यंत कमी फीमध्ये विद्यार्थी मित्रांनो मुलामुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय आहे. ओके, जो काय हा नंबर आहे विद्यार्थी मित्रांनो, या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून क्लास जॉईन करू शकता आणि जे लेखीचं जे काय पेपर आहे तो तुम्ही काढू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांना शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांना जी काही माहिती आहे ती मिळत जाईल. आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.